आयुष्यात एखाद्यावर खूपदा वाईट वेळ येते तेव्हा इतकंच लक्षात ठेवा, स्वतःवर विश्वास असला की जीवनाची सुरुवात कुठूनही करता येते. आयुष्यात एखाद्यावर खूपदा वाईट वेळ येते, अशी वेळ जी त्याला खूप त्रास देते, हतबल करून सोडते, चिडचिड रडरड करायला लावते. अपेक्षाभंग, दुःख, विश्वासघात, विरह अशा अनेक भावनिक त्रासांमुळे माणूस खचून जातो. त्याचा परिणाम तो एकटा पडतो, सगळीकडे नकारात्मक दृष्टिकोनातून पाहू लागतो, चुकीचे निर्णय घेतो, तोंडावर पडतो. काही जण आयुष्य संपवून टाकतात आणि काही जण जिवंतपणे मरून जगतात. मी तर म्हणेन खरं तर हीच वेळ असते उठायची आणि आयुष्यासोबत स्पर्धा करायची. एक वादळ होऊन थैमान घालायची, कष्ट करायची, हव्या असलेल्या एका ध्येयासाठी कित्येक गोष्टींचा त्याग करायची. हीच ती वेळ तुमच्या आयुष्यातील निर्णायक. पेटून उठा. ज्या ज्या लोकांकडून तुम्हाला त्रास होत आला आणि होतोय त्या लोकांची परतफेड करण्यासाठी कधीच त्यांच्यासारखं न वागता तुझा सूड घेणे इतकी तुझी पात्रता नाही असं म्हणून त्यांना सोडून द्यायचं. अशावेळी यांच्या त्यांच्या सांगण्यावरून चुकीचे चार निर्णय घेण्यापेक्षा स्वतःच्या मर्जीने एकच योग्य निर्णय घ्यावा. एक वाट धरावी, एक ध्येय धरावं आणि भावनांच्या बाजाराला लाथ मारून एकटं चालावं. नव्या माणसांना भेटत राहावं, त्यांच्याकडून जे चांगलं ते घ्यावं. भावनांमध्ये न अडकता पुढे जात राहावं. आपली कदर कोणाला आहे नाही यांच्यापेक्षाही स्वतःची स्वतंत्र सिद्धता स्वतःलाच दाखवण्यात आयुष्याचं सार्थक करावं. ज्यांना तुमचं रडणं ऐकू नाही गेलं त्यांचे कान तुमच्या चर्चेने बहिरे होतील. त्यांना तुमच्या वेदना दिसल्या नाहीत त्यांचे डोळे तुमच्या तेजाने आंधळे होतील. तेव्हा तुम्हाला त्यांची किंचितही फिकीर नसेल. त्यामुळे सूडबुद्धीने स्वतःचं अस्तित्व खराब करण्यापेक्षा जिथे आपल्या अस्तित्वाला जाण नाही तिथे ते ठेवूच नका आणि जिथे आपलं अस्तित्व नाही तिथे ते असं निर्माण करा की तुम्ही थांबाल तेव्हा लोकांचे आयुष्य थांबतील. तुमच्या वेदनांमध्ये इतकी शांतता ठेवा की तुमच्या आनंदाने इतरांना नवल वाटावं. असं म्हटले जातं की शांततेच्या काळात घाम गाळला की युद्धाच्या वेळी रक्त सांडावं लागत नाही. कोणताही सकारात्मक निर्णय अंतर्मन घ्या आणि मग घेतलेल्या निर्णयावर ठाम राहा. निर्णय चुकला तरी हरकत नाही. स्वतःवर विश्वास असला की जीवनाची सुरुवात कुठूनही करता येते. येणारा काळ हा तुम्ही घेतलेल्या परिश्रमाची पोचपावती देणारा असेल. प्रयत्न करत राहा. एक दिवस नक्की तुम्ही ठोठावत असणाऱ्या दरवाजाचे दार उघडेल. प्रयत्न करताना लोक काय म्हणतील हे पाहत बसू नका. नकारात्मक बोलणारे हजारो जण भेटतील, तुमचे पाय ओढण्याचा प्रयत्न करतील. अशा लोकांकडे दुर्लक्ष करा आणि तुम्ही धरलेला पायवाटेने चालत राहा. निश्चितच इच्छितस्थळी पोहोचाल. Thanks for watching.